आजचा व्हिडिओ काही तुम्हाला डिमोटिवेट करायचा नाहीच आहे. माझ्याबरोबर घडलेला एक प्रसंग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तेच म्हणजे सगळेच दिवस सारखे नसतात, कधी चांगले तर कधी वाईट देखील असतात. तर काल रात्री जी माझ्याकडून चूक झाली ती मला आज दिवसभर भोगावी लागली. तर आपण बघूया नेमकी ती चूक काय घडली. रोजच रोज रात्री झोपताना गोड बोलून कसं चालणार? तर एका विषयावरती आमची चर्चा झाली आणि त्यानंतर तो विषय डोक्यात ठेवून मी झोपून गेले. मानसिक त्रास जो असतो तो डोक्यांवरती, माझ्या शरीरावरती रात्रभर तो प्रवाह करत होता. जसा आपण एखादा पॉझिटिव्ह थॉट घेऊन झोपलो तर आपली सकाळ देखील फार सुंदर आणि पॉझिटिव्ह होते. हा अनुभव मला बरेचदा आला आहे. पण एखादी गोष्ट किंवा एखादी जी गोष्ट मला त्रास दिलेली आहे ती गोष्ट जर मी डोक्यात घेऊन झोपले तर माझा पुढचा दिवस नक नक्की गेलाच हे समजूनच चालायचं. बरं, हे फक्त माझ्यासोबत नाही बरं का, तर हे तुमच्याबरोबर देखील होऊ शकतं. आता फॉर एक्झाम्पल जर एखादी गोष्ट घडली तर त्यातनं बाहेर निघण्याची जी कॅपॅसिटी असते ती प्रत्येकांची वेगवेगळी असते. काही लोकं लगेच मूव ऑन करतात, तर काही लोकं एक दिवस, तर काही लोकं आठवडाभर डोक्यात घेऊन बसतात. काही लोकांना काही लोकांबरोबर शेअर केल्याने बरं वाटतं, तर काही लोकांना मनामध्ये ठेवूनच रडण्यातच बरं वाटतं. माझं असं आहे की मला रडायलाच येत नाही. आता लगेच म्हणू नका की ताई तुला रडायला कसं काय येत नाही, तर मला भरपूर रडायला यायचं बरं का पूर्वी. थोडंसं काही झालं की रडायला यायचं, मम्मीची आठवण आली की रडायला यायचं, ऑफिसमध्ये काही झालं की रडायला यायचं. पण मला माझ्याच नवऱ्याने स्ट्रॉंग केलं आहे. त्यांनी मला सांगितलं की घरात रडायचं नाही, ते आपल्याच घरासाठी चांगलं नसते, त्यामुळं रडू नकोस. तर काही झालं की थोडं कंट्रोल करायला शिक. तर आत्ता झालं आहे असं की एवढं कंट्रोल करायला शिकली आहे की अगदीच मी माहेरावरून निघले तरी माझ्या डोळ्यातनं कधीच पाणी येत नाही. अगदीच माझ्या मुलाला जरी काही झालं तर म्हणजे अतिशय ही चुकीची गोष्ट आहे. बरेचदा मला रडावंसं वाटतं, मन मोकळं करावं वाटतं, पण मला आता रडायला येत नाही. आणि ह्या गोष्टीचं मला गिल्ट पण आहे. इतकं का मी स्ट्रॉंग करून घेतलं आहे स्वतःला की मला पाहिजे त्यावेळेसुद्धा मला रडायला येत नाही. तर फार क्वचित असं झालेलं असावं की वर्षातनं एक किंवा दोन वेळा मी रडली असेल. बरं, तो गोष्ट फार वेगळी आहे, असू दे सोडा. बरं मंडळी, आपल्याला जर एखादी गोष्ट आवडत असेल ना, जर आपण डिस्टर्ब झालो तर अगदी ती मनापासून करा. कुणाला ध्यान करण्यात आनंद मिळतो, कुणाला नामस्मरणात आनंद मिळतो, तर कोणाला सॉन्ग ऐकून कामं करण्यात आनंद मिळतो.
आणि अज्ञान राहण्याचा प्रयत्न करा. जेवढ्या गोष्टी तुम्ही अज्ञान राहाल, जेवढ्या गोष्टी तुम्ही कमी जाणून घ्याल, ते तुमच्यासाठी आणि तुमच्या शरीरासाठी आणि मानसिकदृष्ट्या पण खूप महत्त्वाचं आहे. कारण सगळीच गोष्ट जाणून घेण्यात काय अर्थ नाही ना, जी आपल्याशी रिलेटेड आहे तीच जाणून घ्या. आणि अगदीच कशाला काय करतोय ना आपण सगळंच काही, मग सगळंच काही जाणून घेण्याची अगदीच गरज नाही आहे. बरेच लोकांची म्हणजेच पुरुष आणि बायका दोघी दोन्ही आल्या त्यामध्ये, की त्यांना एक सवय असते, म्हणजे बरेच लोकांची, हा त्यात सगळेच म्हणत नाही आहे, त्यांना अशी सवय असते की त्यांच्याबरोबर काही वाईट घडलं ना की त्यांच्या संसारात किंवा ऑफिस किंवा कुठेही वर्क लाईफमध्ये काही झालं की त्यांना ना ती गोष्ट शेअर करायची असते. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही ऑलरेडी नेगेटिव्ह माइंडसेटनी तुम्ही शेअर करताय. सपोज फॉर एक्झाम्पल मी सांगते की आज ना माझं ह्याच्याबरोबर हे बिनसलेलं आहे, ठीक आहे, तुम्ही फ फार त्रासदायक आहे, तुम्ही फारच सध्या इमोशनमध्ये आहात, इमोशनल आहात, खूपच असं सेंटिमेंटल तुमचं डोकं झालेलं आहे, मेंटल पीस तुमचा हललेला आहे, ठीक आहे. तर अशा परिस्थितीत ज्यावेळेस तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगायला जाता त्यावेळेस तुमची जी एनर्जी असते ती पॉझिटिव्ह नसते बरं का, ती नेगेटिव्ह असते. आता तुम्ही नेगेटिव्ह माइंडसेटने समोरच्याला सांगताय आणि ती समोरची व्यक्ती ऑब्व्हियसली तुमची जवळचीच असणार, ती कोणतीही व्यक्ती असू शकते, तुमचा बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, नवरा, हजबंड किंवा तुमची आई वडील, कोणीही असू शकतं किंवा तुमचा फ्रेंड पण असू शकतो. आता ते तुमच्या समर्थ म्हणजे तुम्हा तुमच्या साईडनेच बोलणार ना. जर तुम्ही त्रासामध्ये आहात तर तो पण असंच म्हणणार ना, किंवा ती पण असंच म्हणणार, अरे तुझ्यासोबत हे व्हायला नको होतं, अतिशय वाईट झालं, ऐकून खूप वाईट वाटलं गं, किंवा ऐकून खूप वा खूपच वाईट वाटलं रे, असं व्हायला नको होतं. काय झालं अल्टिमेटली तुमची नेगेटिव्ह एनर्जी तुम्ही तुमच्या त्या कॉल थ्रू त्याच्यापर्यंत पोहोचवली, त्यांनीसुद्धा त्याच्या मनातलं बोलून तुमच्यापर्यंत पोहोचवलं. अल्टिमेटली काय झालं आहे की तुम्ही अजून त्याच्यामध्ये इन्वॉल्व होत चाललाय, तुम्ही त्यातनं निघत नाही आहे. तुम्ही शेअर केल्याने तुम्हाला फील होतं ना चांगलं, पण तुम्ही ते शेअर केल्यानंतर जर तुम्हाला रिटर्नमध्ये सुद्धा तसंच रिपीट रिपीट मिळतं आहे, याचा अर्थ हा झाला की तुम्ही त्या विषयामध्ये गुंतून गुंतून जात आहेत आणि हा विषय एवढा वाढत जातो, अर्धा एक तास कधी निघून जातो कळत नाही आणि फोन ठेवल्यानंतर अजून तुमच्या डोक्यामध्ये त्याच गोष्टी चालत असतात. आता ही गोष्ट ना मी स्वतः एक्सपिरियन्स केलेली आहे. आता बरेच वर्ष झाले मला ना आता कुठल्याच गोष्टी इफेक्ट करत नाही, कारण की त्यातनं निघण्याचा मार्गसुद्धा मला माझ्याच नवऱ्याने शिकवला आहे. त्यामुळं ना आता मला त्यातनं काहीच होत नाही. अगदीच काही झालं ना तर मी माझ्या आवडीचं करते. जसं की काय की मला पुढचं जे माइंडसेट असतो माझा, पुढचे जे गोल्स असतात ते मला सेट करायला आवडतात. अगदीच मी खूप त्रासामध्ये असेल किंवा काही झालेलं असेल, कारण तुम्हाला माहिती आहे संसार म्हटल्यानंतर घरोघरी मातीच्या चुली असतात, काही ना काही तर होतच राहतं आणि अगदीच जिथे गोड तिथे म्हणतो ना मुंग्या लागतात.
मग असं पण काही अर्थ नाही ना, थोडंफार तर असायलाच पाहिजे ना, जरा आंबट चिंबट जरा तिखट विकट पाहिजे की नाही मंडळी, मग कसा काय मज्जा कशी येणार संसारात. पण असं नाही हा, चेष्टा मस्करीचा विषय नाही आहे. एखादी गोष्ट घडली की तिथल्या तिथे सॉल्व्ह करायची. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून एक अनुभव तुम्हाला शेअर करते आणि म्हणजे चांगला म्हणतात ना इफेक्टिव्ह अनुभव आहे. जर सपोज तुमचं डोकं दुखत असेल रात्री झोपताना, तुम्ही रात्री झोपताना म्हटलं की माझं प्रचंड डोकं दुखतंय, आता तुम्ही झोपताना डोळे लावेपर्यंत म्हणताय अगं बाई माझं डोकं दुखतंय, माझं फार डोकं दुखतंय, आता कसं करू काय करू, उद्या टिफिन करायचं आहे, उद्या हे करायचं आहे ते करायचं आहे, ब्ला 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 ब्ला. ठीक आहे, आता तुम्ही हे करून झोपलात, ठीक आहे, तुम्ही देवाचं नामस्मरण केलं का, तुम्ही तुम्ही धन्यवाद केलं का, नाही केलं, पण तुम्ही हे म्हणून झोपला की माझं डोकं दुखतंय. सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघा, अनुभव घ्या, तुमचं डोकं ना त्याच्यापेक्षा निम्मं वाढलेलं असणार. आता हे फक्त डोकं सांगते हां, तीच गोष्ट तुमच्या संसाराशी रिलेटेड असू शकते. मला ह्या व्यक्तीने भरपूर त्रास दिला, माझ्या नवऱ्याबरोबर माझे भांडणं झालेत, हे झाले ते झाले, असं बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यात म्हणजे चालत असतात. ह्या गोष्टी घेऊन जर आपण रात्री झोपलो की सकाळी उठल्यानंतर आपलं डोकं प्रचंड प्रमाणात किंवा आपला मानसिक त्रास जो असतोय किंवा शारीरिक त्रास त्याच्यापेक्षा निम्मा वाढलेला असतोय. मग आता ते तुम्ही ठरवायचं. रात्री झोपताना अजून एक गोष्ट, जर आता सपोज रात्री माझी ही चूक झाली आहे, मी तेच डोक्यात घेऊन झोपले आणि दुसरा दिवस माझा अख्खा तसा वायाला गेला, मी तुम्हाला काय सांगते आहे, ही चूक घडली म्हणून आजचा हा व्लॉग मी बनवते आहे. ठीक आहे, बरेच दिवस झाले होते की असं काही झालं नव्हतं माझ्यासोबत, पण झालं ना आता एखाद्या वेळेस गोष्टी घडतात एखाद्या, तर त्यातनं निघण्याचा पण आपलाच एक असतो कॅपॅसिटी असते आपल्याला कसं त्यातनं बाहेर निघायचं असतं. ठीक आहे, आता सपोज तुम्हाला जर पॉझिटिव्ह राहायचं असेल ना, किंवा आता जे मी माझ्या स्वतः बाबतीत करते, एखादी गोष्ट आहे ना काही झाली ना की ती बेडपर्यंत न्यायचीच नाही. रात्री तुम्ही बेडपर्यंत ती गोष्ट नेली की धरून चला तुमचा उद्याचा दिवस वायाला गेला म्हणजे गेला, तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, उद्याचा दिवस तुमचा वाया जाणारच, माझी खात्री आहे. पण तेच तुम्ही रात्री झोपताना म्हटलं की जाऊ दे आज जे काय दिवसभर झाला चांगला दिवस होता, शेवटी देवा आजचा दिवस चांगला गेला, उद्याचा दिवस माझा अजून छान जाऊ दे, असं नामस्मरण करून रात्री झोपून जायचं, बास, डोक्यात काहीच विचार ठेवायचा नाही. अगदीच झोप आली नाही ना, श्री स्वामी सम माझं तर तेच आहे, मी श्री स्वामी समर्थ म्हटल्याशिवाय झोपत नाही. रात्री झोपताना पाच ते सहा वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत मी कधी झोपून जाते मला खरंच कळत नाही. अगदीच मला ज्यावेळेस माझ्या वडिलांची आठवण येते किंवा असतं काही गोष्टी घडतात आपल्या आयुष्यात, मला आठवण आली किंवा काही झालं की मी श्री स्वामी समर्थ म्हणत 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 कधी झोपून जाते कळत नाही. दुसऱ्या दिवशीचा अलार्म वाजला की लागली सुरुवात कामाला, वैशूला उठवणे, स्वयंपाक करणे, टिफिन करणे, त्यात ते शिवचरण उठून जातो, मग तीच धावपळ दिवसाची, पुन्हा मग दिवसाचा रुटीन सुरू होऊन जातो.
मग या गोष्टीतनं आपण एक गोष्ट तर शिकलो ना की काही जरी झालं लोकांसाठी आपल्याकडे भरपूर वेळ आहे, स्वतःसाठी वेळ नाही, पण तो स्वतःसाठी वेळ आपण स्वतःच काढायचा आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये स्वतः इन्व्हॉल्व होऊ नका, उगाच जबरदस्ती अंगावरती नको त्या गोष्टी ओढून घेऊ नका. ऑलरेडी आपल्याकडं खूप काही गोष्टी आहेत ओढून घेण्यासारख्या, ओढा की. एवढं शिक्षण केलं आहे ना, कशाला वायाला जाऊ देताय? करा की एखाद्या गोष्टी करा, छंद जोपासा, ठीक आहे, त्यातनं पैसा मिळेल नाही मिळेल ते पुढची गोष्ट. छंद जोपासण्यात आलं म्हणजे नुकसान कुठे आहे? तुम्ही बिझी राहाल, तुमचा मेंटल पीस जो असेल तो व्यवस्थित राहील ना. एखादी गोष्ट खूप छान झाली, एखाद्या गोष्टी तुम्हाला रुची असेल, काहीही गोष्ट, आता ऑनलाईन ऑफलाईन एवढे क्लासेस झालेत ना चालू, करा ना जॉईन एखादी गोष्ट तुम्हाला आवडत असेल तर. एवढं एज्युकेशन घेतलं आहे, केलं ना सॅक्रिफाईस आपल्या लेकराबाळांसाठी, सॅक्रिफाईस म्हणा किंवा काय, एज्युकेशन घेतल्यानंतर आपल्या मुलांना तर आपण शिकवतच आहे, आपला ते काय वायाला जात नाही शिक्षण कुठेच केलेलं. पण त्यातनं आपण एखादी आपला छंद जोपासून जर आपला दिवस चांगला घालू शकत असेल, त्यात वाईट कुठे? मी माझा छंद जोपासत आहे, ठीक आहे. मला माहिती आहे की मला पहिल्यापासून व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी आणि ह्या गोष्टीमध्ये खूप भयानक आवड होती. मग लोकांसमोर यायचं, स्टेज डेअरिंग हे मला लहानपणीपासून होतं आणि आज मी तेच करते आणि मला खूप कौतुक आहे. त्याचबरोबर तुमचं प्रेम देखील मिळतं आहे. आणि हा मंडळी, अजून एक गोष्ट बरं का,
मागच्या महिन्यात मला एक दोन मेल आणि इन्स्टावरती मेसेजेस आलेले आहेत, तर त्या विषयांवरती सुद्धा मी व्हिडिओ करणार आहे. त्याच पद्धतीने त्यांचं नाव मी कुठेही एक्सपोज करणार नाही, त्याची काळजी मी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला तुमच्या मनातलं, तुमच्या संसारातल्या गोष्टी काही मला शेअर करायच्या असतील, बघा कसं असतं, काय करायचं आहे हे आपल्याला माहितीच असतं, पण कोणीतरी सांगितलं की त्या गोष्टी फार इझी जातात, हे मी कुठेतरी ऐकलेलं आहे. त्याचमुळं तुम्हाला जर काही तुमच्या मनातलं शेअर करायचं असेल तर तुम्ही तिथे मला मेल करू शकता, मी त्यावर नक्कीच व्हिडिओ करेन. आणि अशा पद्धतीने माझा आजचा व्हिडिओ इथेच संपतो. कसा वाटला नक्की कळवा.